नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण नाचणीची अतिशय हेल्दी थालीपीठं. नाचणी फारशी खाण्यात येत नाही, बऱ्याच जणांना ती आवडतही नाही, पण कॅल्शियमचा खूप मोठा स्रोत नाचणीमध्ये आढळतो. त्यामुळं नेहमीच्या रोजच्या जेवणात नाचणीचा समावेश नक्की करा. नाचणीचं पीठ घेतले मी, आपल्याला ज्या प्रमाणात करायचे त्या प्रमाणात पीठ घ्यायचं आहे. किसलेलं गाजर घेतले, आपल्याला आवडीच्या भाज्या टाकायच्या यामध्ये मेथी, कोथिंबीर, पालक अशा भाज्या टाकू शकता तुम्ही. 1 चमचा बेसन पीठ आहे हे आणि 1 चमचा गव्हाचं पीठ. यामुळं बाइंडिंग चांगलं होतं आणि टेस्ट अतिशय सुंदर येते. आता गाजर टाकून घेऊया. तुम्ही दुधी भोपळा टाकू शकता, पालक मेथी तर सुंदरच लागतं, पण आता सध्या पाऊस कोसळतोय प्रचंड, त्यामुळं बाजारात पालेभाज्या मिळाल्याच नाहीत. जेवढी होती तेवढी थोडी कोथिंबीर टाकले, पण कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाका, त्यामुळं हे thalipith अतिशय सुंदर लागतं. 1 चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर कसुरी मेथी टाकूया. कसुरी मेथीचा सुगंध खूप छान येतो. 1 चमचा हिंग टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. 1 चमचा गरम मसाला आहे. कच्चंच तेल आहे हे, एक मोठा चमचा भर आहे. आता सगळं व्यवस्थित मळून घेऊया. आधी सगळं साहित्य एकत्र करायचं. आता लसूण आणि मिरची खलबत्त्यात ठेचून घेतली आहे मी, चवीप्रमाणे टाकून घ्या. मस्त लागतात ही थालीपीठं, नक्की बनवत चला. अशाच प्रकारे मिक्स धान्यांची सुद्धा थालीपीठं खूप छान लागतात, पण हे नाचणीचं thalipith अतिशय हेल्दी आणि डायबेटिक लोकांना सुद्धा चालतं. त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी असा आरोग्यवर्धक बेत कधीतरी करायला हरकत नाही. आता मळून वगैरे ठेवायची गरज नाही. ओवा आणि तीळ टाकायचे राहिले होते, ते टाकून घ्यायचे चमचा चमचाभर. ओवा अवश्य टाका, त्यामुळं छान सुगंध येतो. शिवाय पचायला सुद्धा थालीपीठं हलकी होतात. आता हे नंतर टाकलेलं सगळं आपण मिक्स करून घेऊया. लगेचच थापून घ्यायचे थालीपीठं, ठेवायची गरज नाही. पाण्याचा हात लावायचा आहे, कापड ओलं करून घ्यायचं आहे प्रत्येक वेळी. यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकल्यामुळं पटापट थापता येतात आणि टेस्टसुद्धा छान येते. पातळ थापून घ्या. प्रत्येक वेळी पाण्याचा हात लावून घ्या, म्हणजे हे व्यवस्थित थापलं जातं.
रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपी सुंदर आहेत, एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका कशा बनतात. तवा तापत ठेवला आहे आणि थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यावर हे thalipith असं कापडासकट व्यवस्थित तव्यावर टाकून घ्यायचं आहे. कापड काढल्यानंतर ते पाण्यात टाकायला विसरू नका, नाहीतर दुसरं thalipith थापणं जड जातं. प्रत्येक वेळी कापड पाण्यात टाकून ठेवा. एखाद मिनिट पाण्यात ठेवायचं आणि लगेचच पुढचं thalipith थापायला घ्यायचं आहे. कडेने तेल सोडायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल, बटर, तूप तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा कुठलीही उसळ छान लागते. 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. बघा 2-3 मिनिटच झालेले आहेत, छान वाफून आले. पीठ व्यवस्थित शिजतं झाकण ठेवल्यामुळं. आता उलटवून घेऊया. खूप तेलाचा वापर करायची काहीच गरज नाही. छान लागतात हे तसेही thalipith, लोण्याबरोबर सुद्धा छान लागतात. मेथीची भाजी असेल तर अजूनच छान. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी बनली ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बघा खूप सुंदर झालंय. गाजर टाकल्यामुळं.